मित्रांनो, आज आपण डायरेक्ट जेसीबी बसलोय, कारण आज लेवलचा विषय, आज आपल्या वावराची लेवल करायची.
बुधवारचा बाजार होता, भाऊ भाऊचं पेमेंट नव्हतं झालं. भाऊनी ना संध्याकाळ व्हायची वाट पाहिली, पण भाऊनी बाजार मात्र नक्की केला बरं का, अभिमान आहे मला.
कोबी होती कोबी फुलवर.
नमस्कार मित्रांनो, मी अभिभाऊ तांबे. आज आपल्या घरी आलेला आहे जेसीबी. सकाळ सकाळी उठून आपण डायरेक्ट इथं आलेलो आहे. मित्रांनो, हा छोटासा दीड एकरचा पट्टा लय दिवस झाले मोकळाच पडला होता. म्हणलं चला आता याच्यात ना आपण बागा लावून देऊ. लय दिवसातून आपण शेतीत फिरू राहिलोय मित्रांनो.
परत यायचं.
मित्रांनो, भैया शेठ म्हणतात का आता दीड एकर कशा लावता, इकडे पण एकर दोन एकर लावून टाका. आता तेच नियोजन चाललेलं आहे. आता बघूया आपण नेमकं वावरात कोणत्या वावरात आपल्याला वाढवायचंय. बघा जेसीबी कुठं शिरतो, डायरेक्ट आता इथलं झाड काढायचं ठरवलंय. डायरेक्ट जेसीबी वर काढला आपण. बघा बघा सिस्टीम, एक सेकंदात डायरेक्ट झाड खाली. बघा शेतकरी म्हणजे बघा शेतकऱ्याचं नवीन उदाहरण म्हणजे ऋतिक भाऊ. कष्ट आहेच भांडवल आहे मित्रांनो. आता हेच काम जर लोकांना दिलं असतं ना, जर तोडायला कुऱ्हाडीने ना दोन दिवस गेले असते तरी पण हे झालं नसतं. पण जेसीबी डायरेक्ट अर्धा तासात सगळं फेकून दिलंय. कसा दिसतोय मग जेसीबी मित्रांनो, कमेंट करून सांगा. मी जेसीबी घेऊ का एखादा जेसीबी? बघा बरं, तुम्हाला वाटत असेल कमेंट करून सांगा. लगेच उद्या जेसीबी खरेदी करून टाकू. मोठ मोठ दगड निघू राहिलेत. Driver driver JCB driver. मित्रांनो, असे जर व्हिडिओ पाहिजे असेल तर लगेच लाईक करायचं, सबस्क्राईब करायचंय. आता डायरेक्ट वावराची निम्मी लेवलच करून टाकलेली. डायरेक्ट आपण दोन्ही वावर एकत्र करून टाकलेले.
चंदनाचं लाकूड.
बा ऋतिक भाऊ डायरेक्ट इथं चंदनाचं लाकूड सापडलं वाटतंय. आता ते शेवटचा पलीकडचा बांध पण आपण काढून घेणार आहे, म्हणजे वावर कसं मोकळं मोकळं होऊन जाईल. भैया शेठ गायकवाड. मित्रांनो, आताच आपलं शेतीचं सगळं काम उरकलेलं आहे. जेसीबी पण आता थोड्याच वेळात जाणार आहे. आता आपलं थोडं ऑफिसला काम आहे, त्याच्यामुळे आपण तिकडे चाललेलो आहे. मित्रांनो, आताच बाजार संपला आणि लोक सगळे ना जे पण उरले सारलेले सगळे रोडवर टाकून गेलेत आणि रुपेश डायरेक्ट तेच घरी घेऊन चाललाय खायला.
मग मित्रांनो कोथिंबीर क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर, सुकली नाही अजून.
तुला सकाळी याचीच भाजी आहे ना डब्यातून आम्हाला लगेच कळणार आहे. जाऊ दे आता.
चला.
मम्मी घरी बाजार आणला. मित्रांनो नमस्कार. बुधवारचा बाजार होता, भाऊ भाऊचं पेमेंट नव्हतं झालं. भाऊनी ना संध्याकाळ व्हायची वाट पाहिली, पण भाऊनी बाजार मात्र नक्की केला बरं का, अभिमान आहे मला.
कोबी होती कोबी फुलवर, पण नको म्हणलं आता लय होईल.
सगळे घरी गेले का मग त्याच्यानंतर उरल्या सारलेले उचलून घेऊन घरी जाऊन खात्यात. मित्रांनो, या व्हिडिओचं इथंच आपण एंड करत आहे. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच ब्लॉग सोबत. धन्यवाद.